उन्हाचा आलो आहे आणि त्यामुळे खूप थकवा जाणवतोय. हां, पण या sahyadriला तोड नाही मित्रांनो. पाहिलं का मित्रांनो, आताची जी लोकं आली होती ती थेट कोकणामधनं आली होती या देवीच्या दर्शनासाठी फक्त. म्हणजे विचार करा, हे देवीचं महत्त्व किती मोठं असेल. भादसच्या डोंगरावरती मित्रांनो आपण वाघजाई मातेच्या मंदिराच्या इथं, हा काय समोरचं दिसतंय ना हे मोका पट्टा, हे जामगावचं क्रिकेटचं ग्राउंड आहे, जिथं आमच्या बऱ्याचशा टुर्नामेंट होतात क्रिकेटच्या, मुळशी धरण प्रीमियर अंतर्गत. हे बघा या ग्राउंडवरती. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वस्व स्वागत करतो. आज आपण आलो आहे मुळशी तालुक्यामधील भादस या गावामध्ये. वाघजाई देवीचं खूप पुरातन मंदिर आहे. तर हा जो पाठीमागं माझ्या डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावरती तुम्हाला video मध्ये दिसणार नाही, पण इथं समोर एक झेंडा आहे, तर त्या झेंड्याच्या तिथं त्या देवीचं मंदिर आहे. खूप जुनं असं मंदिर आहे आणि त्याच्यावरती अजून एक मंदिर आहे भैरवनाथाचं. तर ह्या दोन गोष्टी आपण पाण्याचा टाका आहे, तर त्या आपण आता ह्या कव्हर करणार आहे ह्या video मध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, भादस हे गाव आपल्या video मध्ये तुम्ही जर का आपले प्रत्येक video बघितले असेल तर आपण सगळे किल्ले त्याच्यामध्ये कव्हर करतो, किल्ल्याचा सगळा भाग कव्हर करतो. तो ज्या व्यक्तीमुळे शक्य होता असे आपले दत्ता भाऊ, त्यांचं हे गाव आहे. तर त्यांच्या गावामधील हे देवीचं मंदिर आपण आज एक्सप्लोर करणार आहे. तर त्या मंदिराबद्दल आणि भादस गावाच्या इतिहासाबद्दल थोडंसं आपण दत्ता भाऊकडनं पण जाणून घेऊयात. माझा मित्र आहे दुसरा, सचिन वेंगडे म्हणून, तर त्याचंसुद्धा हे गाव आहे. त्याचा आता रिअल इस्टेटचा बिझनेस आहे आणि शिळेश्वर शिळेश्वर ह्या गावामध्ये तो राहतो, भादस भादस येथील. आणि त्याच्याबद्दलही मी थोडीशी माहिती टाकेल आपल्या ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये. तर आपण दत्ता भाऊकडनं जाऊया थोडासा इतिहास या गावाबद्दल. दत्ता भाऊकडनं थोडंसं जाणून घेऊयात आपण. सर्वप्रथम आपण जाणूयात, दत्ता भाऊ आम्हाला असं सांगा की भादस हे गाव आधी कुठं होतं आणि आत्ता इथं कसं आलं, त्याबद्दल सांगा थोडं.
नमस्कार मित्रांनो, भादस हे गाव पहिलं आपलं मुळशी धरण धरण व्हायच्या आधी की ज्या एक वाघवाडी म्हणून गाव आहे, म्हणजे एक को कोकण पट्ट्यामध्ये जात आपलं म्हणजे गाव पहिलं. तिकडं अजून भादस कोंडा वगैरे जुनी आपली म्हणजे गावाचा अवशेष आहेत अजून फार थोडीफार तिथं, आणि ते धरणामध्ये गेले गाव. त्याच्यानंतर धरण बांधले
म्हणजे धरणामध्ये अजून वाड्याचे अवशेष आहेत ते पाहायला, धरणाचं पाणी कमी झालं की पाहायला भेटतं आपल्याला ते.
आहे आहे हां. आणि ब्रिटिश काळात जेव्हा धरण झालं तेव्हा हे गाव तिकडनं उठवलं, एक इथं भादस म्हणून टाकलं आणि एक डोंगरगाव म्हणून केलं.
हां, बरोबर,
अशी गावं दोन झाली जोऱ्यांची.
ओके, बरोबर बरोबर. जोरी पाटलांचा इतिहास काय आहे? आणि तुम्हाला आम्ही ऐकलं की तुमच्याकडं तुम्ही स्वतः जोरी पाटील आहात, तर तुमच्याकडे त्याचं ताम्र प पत्र सुद्धा अवेलेबल आहे, ते जर का आपल्याला पाहायला भेटलं ना.
हो, ताम्रपत्र पण आहे. ते आता आमची भावकी जर बघितलंय तर आपल्याला ते पाहायचं म्हणलं तर डोंगरगावाला जायला लागेल, पण ते तामपत्र आपल्याकडे आहेत आणि त्याच्यात आपला सगळा उल्लेख पण आहे भादसगावचा, म्हणजे कसं होतं भादसगावचं, त्याचा उल्लेख तामपत्रामध्ये पण केला आहे.
बरोबर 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 बरोबर.
संभाजी महाराजांच्या हस स्वाक्षरी सहित आहे म्हणजे.
ओके, संभाजी महाराजांच्या स्वाक्षरीचं ते पत्र आहे.
म्हणजे त्यावेळेस त्यांनी गावाला जे हे दिलं म्हणजे ते काय म्हणतात ते जमीन नाही का असं, हां, पाटीलकी पाटीलकी दिली आणि ते जमिनीचं काही हे दिलं असेल तर ते संभाजी महाराजांच्या काळात भेटलेलं पाटील.
जोरी पाटलांना त्यांनी पाटीलकी दिली होती. बरोबर. ओके ओके, त्याच्या मुद्रा वगैरे त्याच्यावरती आहेत.
हम्म.
आणि मंदिराबद्दल थोडक्यात सांगा.
ही ही पुरातन मंदिर आहे वाघजाई देवी म्हणून. इथं आपली दर यात्रेला, भैरवनाथाच्या यात्रेला वरनं फक्त भैरवनाथाची पालखी येते खाली. आता आपली झाली एक चार पाच दिवस झाले यात्रा होऊन, त्या रात्रीची तिथनं पालखी येते
बरोबर बरोबर बरं बरं
आणि ती पालखी इथं भैरवनाथाच्या मंदिरात येते. मंदिर गावात आहे आपलं आणि सगळे तिथं पुरातन अजून आपल्या काही अवशेष आहेत, म्हणजे जशी हनुमानरायाची मूर्ती, गणेशाची मूर्ती, पलीकडल्या साईडला गेलं तर महादेवाची पिंड आणि हा आणि इथं काही असे अवशेष आहेत म्हणजे रानांमध्ये.
बरोबर बरं बरं. आपण ते पुढे video मध्ये दाखवणारच आहोत.
ते त्या काळातले इकडं पण नंतर वाडा बांधून दिलता, म्हणजे वाडा बांधले होते पाटीलकीचा वाडा, तो पण गेला काही याच्यात.
ओके, धन्यवाद दत्ता भाऊ. हे पहा, इथं जायचं आपल्याला, इथं येतो झेंडा आणि याच्यावरती समोर इथं ते पाण्याचे टाके आहेत, ते लेणे आहेत. आणि इथनं खालनं हे समोरची घरं दिसतात ना, इथं येते भादसगाव. आणि या त्याच्या साईडने आपण आलो इकडनं. आणि हा जो समोरचा पटा दिसतो ना तुम्हाला, हा पूर्ण मोकळा, हा एवढा भाग, हा दत्ताभाऊंचा त्यांची स्वतःची जागा आहे. त्यावेळेस त्यांचा इथं वाडा वगैरे होता जोरी पाटलांचा. आता फक्त काही अवशेष तुम्हाला जर इथं दिसत आला बघा, हा दगड आहे, थोडेफार अवशेष राहिलेले आहेत त्यावेळेसचे. आणि नंतर आपण मेन मंदिराचं पण खाली जे मंदिर आहे तिथं पण बरेचसे शिला आहेत, अवशेष आहेत, पिंडी आहेत महादेवाच्या, तर त्या पण आपण दाखवणार आहे video मध्ये. पण त्याच्या आधी पहिलं आपण बघा हा रोड इकडनं जायचं आपल्याला वरती आणि मग वरती मंदिरामध्ये जायचं आहे. तर चला आपण पहिलं ते वरचं मंदिर वाघजाईचं पाहूयात. हे बघा इथं होतो आपण आणि या रोडने आपण सरळ आलो इकडे वरती. आणि इथनं वरती चढलो ना तिथं खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्या पायऱ्या भेटल्या बघा आपल्याला. हे बघा इथपर्यंत तिथे आणि इथं समोर वरती इथं जायचं आपल्याला. बघा हा खालचा जो पॅच आहे ना, इकडनं आलो आपण, हा एक हा एक पॅच पूर्ण करून आलो डोंगराचा. आणि वरती चढून आल्यानंतर हे बघा इथं पाठीमागे आहे ना, इथं आपल्याला पायऱ्या लागल्यात. हे बघा, तर ह्या आत्ता बांधलेल्या आहेत पायऱ्या, पण ह्याच्या खाली जुन्या पायऱ्या सुद्धा आहेत. जुन्या पायऱ्या आता त्या ह्याच्या खाली आपल्याला दिसणार नाही, पण पुढे गेलं तर काही ठिकाणी दिसतील, तर मी ते दाखवायचा प्रयत्न करेन तुम्हाला. तर ह्या अशा पायऱ्या चालू झाल्या आहेत आपल्याला. तर चला जाऊन पाहू आपण.
हा काय अशा पायऱ्यांनी आपण आलो वरती. आणि मी मगाशी तुम्हाला म्हटलो त्या जुन्यासारखा कातात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसल्या तर मी दाखवेल तुम्हाला. तर आलोय बरंच वरती आपण. हे बघा, या जुन्या कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटल्या बघा इथं. हे बघा, तर अशा पायऱ्या शेवटपर्यंत होत्या खालपासून, पण काळानुसार त्याच्यामध्ये बदल घडवून आणावाच लागतो, त्यामुळं त्यांनी बदल घडवला. आणि तिथनं थोडंसं पुढं आलो ना आपण की असं आडव्या पॅचने आपल्याला चालत जायचं आहे. तर त्याच्या ह्या साईडला जर का तुम्ही पाहिलं ना, ह्या बघा इथं खोदण्याचा प्रयत्न केला इथं सुद्धा, हे बघा. आणि त्याचे अवशेष पण दिसत तुम्हाला, ह्याच्यामध्ये दिसत नाही बुरशीमुळे, इथलं दिसतं ते बघा ह्या साईडच्या बघा. तर इथं खोदण्याचा प्रयत्न केला, परंतु ते तसंच अर्धवट ठेवलं आणि बहुतेक वर खोदलं असावं. तर चला आपण निम्म्यापर्यंत आलोय, अजून निम्म जायचं आहे आपल्याला. भरपूर ऊन आहे आणि उन्हाचा आलोय आणि त्यामुळे खूप थकवा जाणवतोय. हा, या sahyadri ला तोड नाही मित्रांनो. हे बघ इथं मातेच्या मंदिरापाशी आलोय आपण. हा झेंडा आपल्याला खालनं दिसत होता आणि हे खालचं ते गाव जिथून आपण video रेकॉर्डिंग करत होतो, सुरुवात केली होती. बरंच थकवणारा ट्रेक आहे हा. चला मंदिर जाऊन पाहू पहिले. हे पहा, हे वाघजाई मातेचं मंदिर, आपण आलोय मंदिरापाशी. आणि काळानुसार बदल करावा लागतो मित्रांनो, त्याला काही पर्याय नाही आहे. सिमेंटचं तयार केलं आहे, आतमध्ये खरं ओरिजिनल मंदिर आहे. तर जाऊन पाहूयात आपण, दिसतंय का आपल्याला, प्रयत्न करू, कारण लॉक दिसतंय इथून. ह्या मंदिराच्या ह्या साईडने आलो आपण, संभवे भादस या गावामधनं आलो की आपण ह्या रोडने येतो. आणि तसाच हा दुसरा एक रोड आहे ह्या साईडनी, या साईडने आलो तर पलीकडे नाणेगाव म्हणून आहे, तर त्या साईडने येतात लोक इकडे ह्या मंदिरामध्ये देवीच्या. आणि बरोबर ह्या दोघांच्या मध्ये आहे ना, हे बघा इथं हे, हे, हे पुरातन शिला आहे आणि हे दगड सगळी पुरातन आहेत. हे बघा, तर ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता. आणि ह्याच्या आजूबाजूला सुद्धा काही शिला पडलेल्या आहेत इथं इथं किंवा येताना मी तिथं पाहिलेले आहेत. तर पहा ना, इथं मला वाटतंय एक दीपस्तंभ असावा बहुतेक, किंवा काहीतरी मोठं असणार इथं, पण मंदिर खूप मोठं असणार आहे त्या काळामध्ये सुद्धा नंतर, कारण हे आजूबाजूचे अवशेष पाहून आपल्याला वाटते की मंदिर भलं मोठं असणार आहे. तर जवळ जाऊन पाहू आपण कसं आहे मंदिर ते.
मित्रांनो, हे मंदिर किती प्रसिद्ध आहे पहा. हे लोक कोकणामधून फक्त ह्या देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
पाहिलं का मित्रांनो, आताची जी लोकं आली होती ती थेट कोकणामधनं आली होती या देवीच्या दर्शनासाठी फक्त. म्हणजे विचार करा, या देवीचं महत्त्व किती मोठं असेल, कोकणामधनं इतक्या लांबनं ती लोकं आली होती. तर चला आपण थोडंसं आजूबाजूचा परिसर आणि देवीची मूर्ती पण पाहूयात. हे पादुकाचं सुरुवातीला आपल्याला पदचिन्ह पाहायला भेटलंय आणि त्यानंतर समोरच हे वाघजाई देवीचं मंदिर बंद आहे ते आता, तर आपण थोडंसं आता बाहेरनंच दाखवायचा प्रयत्न करू. येथील ग्रामस्थ ग्रामस्थ लोकांनी इथं काही सूचना फलक लावलेले आहेत. अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशीच हे मंदिर फक्त खुलं राहील असं त्यांनी लिहिलं याच्यावरती. आणि ह्या मंदिराच्या बरोबर ह्या उजव्या साईडने वरती आहे ना जायला रोड आहे, तर वरती मेन ठाणे आहे देवीचं असं आता त्या आजी आम्हाला सांगत होत्या. तर ते दिसत नाही ते, पण वरती आहे असं ते म्हटलं होतं, आपण ते पण जाऊन पाहणार आहे. इथं सुद्धा फलक लावलाय की वरती स्त्रियांना प्रवेश नाही आहे वरती कोटमावरती. आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर आपण थोडा पाहू आणि नंतर मातेची मूर्ती आपण पाहूया. भादसच्या डोंगरावरती मित्रांनो आपण वाघजाई मातेच्या मंदिराच्या इथं हा काय समोरचं दिसतंय ना हे मोकापट्टा, हे जामगावचं क्रिकेटचं ग्राउंड आहे जिथं आमच्या बऱ्याचशा टुर्नामेंट होतात क्रिकेटच्या मुळशी धरण प्रीमियर अंतर्गत. हे बघा या ग्राउंडवरती, हे बघा किती सुंदर दिसतंय बघा ते मूर्ती. कोरीव मूर्ती आहेत दोन्ही पण, खूप सुंदर कोरीव आहेत. हे मंदिर आहे समोर आणि ह्या मंदिराच्या बरोबर इथे ह्या डाव्या साईडला आहेत ह्या. आणि आतमध्ये तर जाता येणार नाही आपल्याला, परंतु आपण खिडकीमधनं पाहायचा प्रयत्न करूया जेवढा दिसेल तेवढं. हा समोरचा भाग आहे. तर ही जी मोठी जी मूर्ती आहे ही मातेची आहे.
हा बघा, आणि बरोबर या साईडला सुद्धा काही छोट्या छोट्या मूर्त्या आहेत देवीच्याच आहेत. आपण अजून आहे ना इकडनं उजव्या साईडने एक दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, ही मेन मूर्ती आहे मातेची आणि आजूबाजूला सुद्धा या काही मूर्ती आहेत देवींच्या. आणि आता आपण वरती जाऊन पाहणार आहे वरती काय आहे ते. हे बघा, हा झेंडा दिसतो ना इथं, इथं ते बघा मातेचं मंदिर होतं, तिथं आलो होतो आपण. इथनं वरती आलो मेन ठाणं पाहायला वरती. तर वरनं बघा आपल्याला काय काय दिसतंय. इथं समोर मुळशी इन्स्टिट्यूट आहे, खूप जुनं कॉलेज आहे हे. आणि बरोबर पलीकडे हे मुळशी धरण. हे धरणाची एकच साईड दिसते आपल्याला, मुळशीकडची साईड आहे ही. हा पसारा खूप मोठा आहे या साईड आहे डोंगराच्या पलीकडं, खूप मोठं धरण आहे. आणि आता वरती आलोय आपण ते मेन ठाणं पाहण्यासाठी. तर पाहूया तिथं कुठले कुठले अवशेष राहिलेत, कारण पडलेली सगळी दगड आहे बघा. आता हा केवढा मोठा दगड पडलाय खाली, त्यामुळं बरंचसं बुजलं गेलेलं आहे. कोरीव मूर्ती आहे ते. हे बघा, हे पण पूर्ण पडायला आलेले हे सुद्धा. आणि इथं एक पाण्याचा टाक,
पाणी हे झालं ना,
हम्म खराब आहे पाणी, कोरीव पाण्याचा टाक आहे हे एक. इथं पण हे कोरण्याचे प्रयत्न मगाशी पण पाहिले तिथं तुम्ही तिकडं या साईडने सरळ पाहिलं ना या कोपऱ्यामध्ये, तर इकडे कोरण्याचे प्रयत्न किंवा कोरलेले असणार आहे, कारण बराचसा भाग पडलेला आहे वरनं खाली, हा बराचसा भाग पडलेला आहे खाली, त्याच्यामुळे सांगू शकत नाही आपण आधी कसं असेल काय असेल ते.
थोडी पण असते ना.
आणि या बाजूला सुद्धा बघा हे दगड. तर इथं वरती मेन देवीचं ठाणं होतं म्हणतात, पण ते नामशेष झाले आता काळानुसार, कुठं नक्की काय ते माहीत नाही आपल्याला.
इथं झेंडा आहे बघा. इकडे वरती गेलतो आपण मंदिरात आणि आलोय खाली उतरून. दत्ताभाऊच्या जमिनीच्या जागेवरती आलोय आपण. बघा त्याच्या जमिनीमध्ये एक शिशिला आहे कोरीव. आणि आता अजून काय काय त्याच्या जमिनीच्या जागेवरती देवीचं एक मंदिर आहे वाटतं म्हटलं तो. आणि बरंच काही आहे, काही शिला आहेत, काही कोरीव शिला आहेत, तर ते पाहू आपण. बघा तिथनं थोडंसं पुढे चालत आलो तर इथं एक शिला पाहायला भेटली आपल्याला कोरीव अशी. चला अजून पुढं काय, कारण वाडा होता तो म्हटला आधी इथं जुन्या काळामध्ये त्यांचा. खाली मुळशी धरणामध्ये जेव्हा त्यांचं गाव उठलं तेव्हा तिथं त्यांची पाटीलकीचा वाडा होता. संभाजी महाराजांनी दिलेल्या तामपत्रामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. त्यानंतर त्यांना इथं जागा भेटली आणि इथेही त्यांचा खूप मोठा वाडा होता त्या काळामध्ये. पूर्ण नामशेष झाला आहे, पण काही अवशेष पाहायला भेटतात इथं आजूबाजूला आपल्याला. त्या दोन शिला पाहून आपण पुढे आलो तर इथं हे बघा नारायणाची मूर्ती पाहायला भेटते आपल्याला. नारायण बुवा म्हणतात ते त्यांच्या इथं. हे बघा प्रत्यक्षात श्री नारायणाची मूर्ती ही. आणि हे समोर खाली मंदिर, ते पण आपण बघणार आहे.
गावामध्ये आलो आहे आपण, गावाच्या तिथल्या मंदिरामध्ये. इथं ही मारुतीरायाची कोरीव अशी मूर्ती आणि या साईडला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. इथं एक मूर्ती पाहायला भेटली आपल्याला. आणि इथे आतमध्ये एक मूर्ती आहे, वाघाची शिकार केलेली दाखवली आहे हातामध्ये एका शूर पराक्रमी व्यक्तीने, त्याचं हे शिल्प आहे. हे समोर मंदिर विठ्ठल रुक्माईचं. हे आत्ताच्या काळामध्ये बनवलेल्या मूर्ती आहेत, पण सुंदर बनवल्या आहेत खूप. इथे मंदिराच्या बाहेर काही शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा खाली ठेवलेली आहेत. आणि बरोबर हे बघा इथं पण ही वीरगळं आहेत. त्यावेळेसच्या वीरांनी केलेल्या पराक्रमाच्या गाथा हे अशा दगडामध्ये कोरून ठेवल्या जायच्या. तर ती वीरगळ इथं लावलेली आहेत ह्या साईडला. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वीरगळ आहेत इथं.
हे पहा समोर भादस गाव आहे आणि गावामधून आपण थोडंसं बाहेर आलो या रोडने आणि इथं समोर आपल्याला एक महादेवाची पिंड पाहायला मिळते आणि काही दगडाचे अवशेष पाहायला मिळतात. म्हणजे आणि ह्या अवशेषावरून असं वाटतं की इथं हेमाडपंथी मंदिर असावं शंभू महादेवाचं. पिंडीचा आकार पहा आणि तिथल्यानंतर पाणी बाहेर जाताना हे नंदीची मूर्ती. तर इथले हे अवशेष आणि हे जे दगडामध्ये केलेले जे चौकोनी खड्डे आहेत, हे पहा, हे महादेवाची जी पिंड आहे ना, इथून हे पाणी बाहेर जाण्यासाठी सरळ. आणि हे जे चौकोनी जे दगडामध्ये कोरले ना, त्याच्यामध्ये खांब उभे केले जायचे, दगडाचे खांब असायचे ते. तर इथं हेमाडपंथी बांधकाम आहे, हे खूप जुनं बांधकाम आहे मित्रांनो हे. आज आपण भादस या गावामधील जागृत असं वाघजाई मातेचं मंदिर पाहिलं मित्रांनो. तर तुम्हाला हा video कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला जर का video आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.